नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. स्वप्नात मडके दिसल्यास कोणते संकेत मिळतात किंवा काही वेळा अचानक स्वप्नामध्ये अनेक मडके, मटके, माठ स्वप्नात दिसत असतात, त्याचा अर्थ काय होतो हे समजले तर आपल्याला योग्य अशी भूमिका घेता येते. माणसाला वेगवेगळ्या प्रकारची स्वप्ने पडत असतात. आपण दिवसभर जे पाहतो, आजूबाजूला ज्या घटना घडत असतात किंवा आपण जो विचार करत असतो त्या गोष्टी बहुतांशी आपल्याला स्वप्नात दिसत असतात. काही स्वप्ने हे गूढ असतात तर काही स्वप्न हे अतिशय सूचक आणि भविष्यकाळात घडणाऱ्या घटनांचे संकेत देणारे असतात. स्वप्नामध्ये जर आपल्याला मडके दिसले त्या स्वप्नाचा अर्थ काय होतो हे आपण बघितले तर अनेक लोक सांगतील की हे स्वप्न अशुभ आहे. तर मंडळी, स्वप्नात एखादी गोष्ट कशी दिसली, कोणत्या परिस्थितीमध्ये दिसली याच्यावरही अनेकदा स्वप्नांचे अर्थ अवलंबून असतात. स्वप्नाचा योग्य अर्थ लावता यायला पाहिजे. स्वप्नशास्त्रानुसार वेगवेगळ्या स्वप्नांचे अर्थ सांगितले जातात. तर मंडळी, मडके हे फार पूर्वीपासून म्हणजे गर्भधारणेचे प्रतीक मानले जाते, म्हणजे गर्भाशयाची प्रतिकृती वगैरे. त्यामुळे विविध सणवार विधी बघितले तर तुमच्या लक्षात येईल, स्वप्नामध्ये मडके पाण्याने भरलेले बघितले तर ते स्वप्न शुभ संकेत देणारे असते. अनेक पाण्याची मडकी स्वप्नात दिसल्यास घर परिवारात सुख शांती लाभेल असे किंवा धनप्राप्तीचे सुद्धा संकेत असतात. मुळात मडके दिसणे हे म्हणजे तुमच्या जीवनात अचानक बदल होईल किंवा एखाद्या वेगळ्या उद्योग व्यवसायात पडाल किंवा तुमच्या क्षेत्रामध्ये बदल होईल. मडके दिसणे म्हणजे पुनर्जन्म होणे असाही काही समज असतो. आता पुनर्जन्म म्हणजे जीवनात परिवर्तन होईल या अर्थाने आहे. पूर्वीचे लोक मडक्यामध्ये बियाणे साठवून ठेवत आणि फार प्राचीन काळी तर संसार उपयोगीसाठी पण उपयोग होत असे. आजही थंड पाण्यासाठी मडके किंवा मटक्याचा वापर करतात. स्वप्नात एखाद्याला अग्नी देताना म्हणजे त्यावेळी खांद्यावर मडके घेऊन जाताना जर दिसले स्मशानभूमीत वगैरे तर एखाद्या मोठ्या संकटातून वाचण्याचे हे संकेत आहेत. असे दिसले तर स्वप्नात मडके फुटणे, असे असले तरी स्वप्नामध्ये मडके फुटणे किंवा फुटलेले मडके दिसणे हे मात्र अतिशय अशुभ स्वप्न आहे. जीवनामध्ये अनेक अडचणी किंवा संकट याला तुम्हाला तोंड द्यावं लागेल असा त्याचा अर्थ होतो. तर मित्रांनो, हे मडकी स्वप्नात येण्याचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.